ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बाळापूर तहसीलवर हंबरडा, शिवसेना उबाठाच्या वतीनं आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बाळापूर तहसील कार्यालयावर हंबरडा आंदोलन पार पडलं. या आंदोलनाचं आयोजन आमदार नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते.
आंदोलनात सहभागी शेतकऱ्यांनी राज्य सरकारकडून तात्काळ कर्जमाफीची मागणी केली. तसेच अकोला जिल्ह्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी, घर आणि पशुधनाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कोणतीही निकष न लावता मदत द्यावी आणि पीक विम्याची रक्कम तात्काळ देण्यात यावी, अशा मागण्या आंदोलनकर्त्यांनी ठेवल्या. बाळापूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात बाळापूर तालुक्यातील व शहरातील शिवसेना उबाठा पक्षाचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी शांततेत आपले प्रश्न मांडून प्रशासनाकडे उपाययोजना करण्याची मागणी केली. MAHANKARYA NEWSसाठी बाळापूरहून अमोल ढोके.
जे अस्मानी संकट कोसळलं याकरिता आमचे पक्षप्रमुख श्री उद्धव साहेब यांनी आम्हाला जे आदेश दिले त्या आदेशाप्रमाणे आज प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात प्रत्येक तहसीलवर शेतकऱ्यांना घेऊन शिवसैनिकांना घेऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं. इथं हंबरडा आंदोलन म्हणून याला नाव देण्यात आलं आणि या हंबरडा आंदोलनाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात पाहायला मिळालं. हंबरडा आंदोलनाची जी काल जाहीर करण्यात आलं त्या अनुषंगानं या आंदोलनाचा धसका घेत महाराष्ट्र गव्हर्नमेंटला काल आम्ही अतिवृष्टीची मदत देतो हे जाहीर करावं लागलं. हे सर्वात मोठं उद्धव साहेबांचं खरंच शेतकऱ्यांप्रती असलेलं प्रेम आहे आणि उद्धव साहेबांची जी खरी दहशत आहे ती सरकारला जी दहशत पाहिजे ती दहशत जर कोणाची असेल तर ते उद्धव साहेबांची आहे. आज महाराष्ट्रातील शेतकरी या पावसामुळे अतिवृष्टीमुळे देशोधडीला लागला, परंतु आमच्या बाळापूर तालुक्यातला महत्त्वाचा विषय असा आहे की इथं पूर परिस्थिती जर फार नसेल तरी पण सारखा पाऊस असल्यामुळे इथं शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. आज परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याचं सोयाबीन 2 आणि 3 क्विंटलपर्यंत त्याला ॲव्हरेज आहे. ज्या शेतकऱ्याचा एकरी 25,000 रुपये खर्च झाला त्याला 12,000 रुपयाचं उत्पन्न होऊन राहिलं. ज्या माजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की या शेतकऱ्याला सोयाबीनचा 6,000 रुपये भाव दिला पाहिजे, ते आज आम्हाला 10 वर्षानंतर इथं 3800 रुपये भाव देत आहेत. त्याबद्दल त्यांनी थोडासा तरी विचार करायला पाहिजे की आपण दिलेले शब्द आपण पाळले पाहिजेत. परंतु या सरकारला कसं वठणीवर आणायचं हे शिवसेनेला चांगलं माहीत आहे आणि उद्धव साहेबांच्या आणि आमचे बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री नितीन बापू देशमुख यांच्या माध्यमातून आम्ही इथं हे ठिय्या आंदोलन उभं केलं आणि या आंदोलनाला उदंड प्रतिसाद आज आम्हाला इथं शेतकऱ्याचा लाभला आहे. या आंदोलनाला आमदार साहेबांच्या वतीनं मी इथं एक निश्चितपणे सांगू इच्छितो की आज जर आम्हाला इथं न्याय मिळाला नाही तर शिवसेना एक दिवस रस्त्यावर उतरण्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी इथं आज सांगू इच्छितो.
मध्ये आसमानी सुलतानी संकटांनी जो या शेतकऱ्यावर, शेतमजुरावर प्राणघातक हल्ला केला, या हल्ल्यामध्ये घायल झालेल्या त्या सर्व शेतकरी शेतमजुरांसाठी शिवसेनेचे आमचे नेते उद्धवजी ठाकरे साहेब, आमचे नेते अरविंदजी सावंत साहेब, या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार तथा उपनेते नितीन भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हंबरडा आंदोलन या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. या हंबरडा आंदोलनाच्या माध्यमातून सरसगट शेतकऱ्याची कर्जमाफी, हेक्टरी 50,000 रुपयाची मदत, अशा पीक विम्याचे पैसे, अशा अनेक या ठिकाणी शेतकऱ्याच्या आमच्या मागण्या आहेत. आणि निश्चितपणे या मागण्या जर आमच्या पूर्ण झाल्या नाहीत तर आमच्या या जिल्ह्यातला, या तालुक्यातला शेतकरी हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि सत्ताधाऱ्यांना कुठल्याच गावामध्ये आम्ही प्रवेश होऊ देणार नाही. हे यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलं. निश्चितपणे या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार उपनेते आमचे नितीन भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू अशी आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो. आणि याच्या या जर मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाहीत तर निश्चितपणे आम्ही रस्ता रोको, आम्ही गाव प्रवेशबंदी हे सर्व आंदोलनं या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं निश्चितपणे करू अशी या ठिकाणी आम्ही.